नमस्कार, न्यूजरूम बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी ज्ञानदा कदम. महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा आजचा अखेरचा दिवस. नागपूरमध्ये काँग्रेसचा अजब कारभार आजच्याच दिवशी समोर आलाय. काहीतरी घोळ निश्चितच झालाय काँग्रेसचा, कारण काँग्रेसनं एकाच प्रभागातनं एकापेक्षा अधिक उमेदवारांना एबी फॉर्मचं वाटप केलंय. सरिता कौशिक आपल्यासोबत आहे. सरिता, काय घडलंय नागपूरमध्ये?
खरं तर काँग्रेसने दोन हजार सात मध्ये हेच केलं होतं. जवळजवळ पंचवीस अशा जागा होत्या की जिथे डबल बी फॉर्म वाटल्या गेले होते आणि त्याचा मोठा फटका काँग्रेसला बसला होता. काँग्रेसचा पंजा हा त्यावेळेला सस्पेंड करण्यात आलेला होता. आता जर का बघितलं तर एकानंतर एक बातम्या येत आहेत, वेगवेगळ्या प्रभागांमध्ये परत एकदा तेच चित्र समोर येत आहे. अनेक ठिकाणी काँग्रेसनं दोन बी फॉर्म वाटल्याचं कळतं आहे. प्रभाग क्रमांक तीन, चार, पाच, नऊ, तेरा, चौदा, पंधरा या सर्व प्रभागांमधनं माहिती येते आहे का एकाच जागेसाठी दोन दोन जणांना बी फॉर्म देण्यात आलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
पहिला जाऊन कोणीतरी उमेदवारांना आपला अर्ज भरला, त्यानंतर दुसरा पोहोचल्यावर त्याला आश्चर्यचकित तो होतो, कारण त्याच्या आधीच कोणीतरी बी फॉर्म भरलेला असतो त्याच जागेसाठी.
हो हो
त्यामुळे काँग्रेसमध्ये एक सावळा गोंधळ झालेला आहे. आता प्रत्येक दोन बी फॉर्म वाले उमेदवार जे आहेत ते धाव घेतात आहेत का जे पक्षाचे व्हीप आहे त्यांच्याकडनं मी खरा उमेदवार म्हणून अथॉरि-, अथॉरिटी लेटर मिळावं. आता खरंच याच्या पुढे काय होतंय, कायद्यानं काय पाऊल उचलावे लागतील हे उमेदवारांना पाहावं लागतंय.
हो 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 हो
मात्र सध्या तरी सावळा गोंधळ आहे.
सरिता, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.